नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं welcome. मित्रांनो, आपण कसे आहात आणि तुम्ही सर्वजण चांगले असाल मी अशी आशा करतो आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगला आपण सुरुवात करूया. तर मित्र हो, यावर्षी आमचं जे गाव आहे ते म्हणजे जामगा, तर आम्ही जामगेकर. तर त्या गावामध्ये इतका पाऊस पडला की त्यामुळे मूग, उडीद किंवा इतर पिकं यांचं फार नुकसान झालं. म्हणजे जे हाताशी जी पिकं आली होती ते अगदी अगदी म्हणजे डॅमेज होऊन गेली. तर आता सध्याला जेवढं आपल्याकडे अवेलेबल झालं, घेण्यात जेवढं यश आलं, तर तेवढं जे मूग आहे तेवढं आम्ही ते <laughs> घेतलं आणि बाकीचं जे काही बरेच मजूर वगैरे बाहेरून मजूर आम्ही आयात केले. म्हणजे अगदी तालुका लेवलपर्यंत अशा अनेक ठिकाणी आमच्या गावात बऱ्याचशा शेतकऱ्यांनी संपर्क करून बाहेरचे मजूर बोलावले. अगदी अगदी स्त्रियांना 400 आणि पुरुषांना 500 इतकी हजेरी देऊन बोलावलं. तसेच हे गुत्त पण डायरेक्ट अंगावरती दिलं. अशा अनेक प्रकारे हे करून आपलं जे शेतामधलं जे पीक आहे ते त्यांनी काढलं, उडीद मूग वगैरे असं. तर मीही देखील माझं मूग हे काढलं आहे. थोडंफार जे काही शिल्लक आहे तर ते मी घेऊन आमच्या गावाच्या अगदी जवळ बाजारपेठ आहे ते म्हणजे मुरुम, तर ह्या मुरुमच्या आडतीला मी त्या ठिकाणी <clears throat> हे जे मूग आहे ते विकण्यासाठी गेलो आहे. तर ते आडत कसे आहे आपण ते बघूया मित्र. तर मित्रांनो, आता गावाकडे आमच्या गावामध्ये इतका भरपूर जो पाऊस पडला आहे, पाऊस पडल्यामुळे पिकांचं खूप नुकसान देखील झालेलं आहे. पण जेवढं जेवढं आम्हाला शक्य होईल तेवढं आम्ही हार्वेस्टर किंवा इतर काही मजूर लावून हे आम्ही ते पीक घेतलेलं आहे. आणि आता हे घेतलेलं पीक आता मजुरांचा पगार देणं आवश्यक आहे आणि हे पैसे इकडचे तिकडे करणं देखील आवश्यक असतं. आणि सर्व हे जे शेतकरी आहे, शेतकरी अशा प्रकारेच हे सर्व उलाढाला करत असतो. तर मित्र हो, मी ॲक्च्युली राहायला पुण्यामध्ये राहतो, भोसरी या ठिकाणी, परंतु मला शेतीच्या कामासाठी मला गावाकडे जावं लागतं, कारण मला शेतीच्या कामाची आवड आहे आणि मी माझ्या कामामध्ये काही वेळेस सुट्ट्या वगैरे घेतो आणि शेतीमधले कामं करण्याचा प्रयत्न करतो. आणि जेव्हा मजूर मिळत नाही तेव्हा स्वतः मी त्या ठिकाणी काम करतो. तर काम केल्यामुळे मला हे सर्व हे हातावरती असे फोडं फोडं आलेले आहेत. ह्या साईडला बघा, फोडं फोडं हातावरती आलेले आहेत. आणि माझा चेहरा देखील असा काळा काळा पडलेला आहे. उन्हामध्ये काम करतो, जवळपास 8 दिवस तर मी काम करत राहिलो तरी हे काम संपत नव्हतं. मजूर आणून देखील काम संपत नव्हतं, मी करून देखील काम संपत नव्हतं. इतकं काम हे मोठं आहे. म्हणजे हे शेतीमधलं काम हे कधीही न संपणारं हे काम आहे. तरीही शेतीमध्ये आवड आहे म्हणून मी माझी सवड काढतो आणि शेती जाऊन मी काम करण्याचा प्रयत्न करतो. तर म्हणजे आजोबा किंवा वडील ह्या सर्वांना शेतीचं खूप वेड होतं आणि मला पण थोडंफार वेड आहे म्हणून मी गावाकडे जाऊन शेती करण्याचा प्रयत्न करतो. तर आजचा हा जो ब्लॉग आहे आपला <coughs> तो विशेष म्हणजे मला जे खूप म्हणजे सर्दी खोकला इतकं म्हणजे आजार असून देखील मी गावाला गेलो आणि तिकडून जेवढं काही करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न केला, कारण बरंच जे मूग आहे हे मूग अगदी जमिनीवरती खाली पडलं होतं. ज्या ठिकाणी समजा 5 पॅकेटं जी झाली त्या ठिकाणी 10 पॅकेटं व्हायला पाहिजे होती, तर सर्व जे शेंगा आहेत त्या खाली पडल्या होत्या, कारण त्याचा सीझन हा संपला होता, पाऊस अति झाला होता आणि एवढं म्हणजे नाजूक झाले शेंगा की ते मुगाच्या शेंगा सर्व खाली खाली गळून पडल्या. तर आता सध्याला जो आपला मूग झालेला आहे ते मूग घेऊन आता मी मुरुम या ठिकाणच्या बाजारपेठला जाणार आहे. तर ती बाजारपेठ कशी आहे आपण थोडक्यामध्ये बघूया. तर चला. तर हो, आता हे 8 पाकिट आपले झाले आहेत जी हार्वेस्टरने रास केली होती. तर ती ह्या रिक्षामधून आम्ही आडत मुरुम या ठिकाणी आहे, तर मुरुमकडे आम्ही जात आहोत. तर आमचं गाव आहे जामगा, आम्ही जामगेकर. तर आमच्या या गावामध्ये ह्यावेळेस पाऊस खूपच जास्त पडला, त्यामुळे पिकांचं फारच नुकसान झालेलं आहे आणि त्यातूनही जेवढं शिल्लक जे मूग राहिलं आहे तर ते घेऊन मी आमच्या जवळच्या गावाच्या अगदी जी बाजारपेठ आहे ते म्हणजे मुरुम, तर त्या ठिकाणी मी या रिक्षामधून जात आहोत. तर या रिक्षामध्ये आमचे 8 पाकिट पाठीमागे लावलेले आहेत आणि मी, आमचे काका आणि हे रिक्षा ड्रायव्हर आम्ही जात आहोत आणि फायनली आम्ही या मुरुमला येऊन पोहोचलो. तर तुम्ही हे बघू शकता की ही मुरुमची बाजारपेठ आहे, ही मुरुमची आडत आहे. तर या ठिकाणी सर्व प्रकारचे कडधान्य किंवा सर्व प्रकारचे जे सोयाबीन आहे, उडीद आहे, मूग आहे, ज्वारी, तर सर्वच पिकं ह्या ठिकाणी विक्रीस येत असतात. तर अशी मोठी ही आडत आपल्याला दिसेल. अशा प्रकारे आडतीमध्ये हे पोते लावलेले असतात. यामध्ये अनेक प्रकारचे धान्य असलेले पोते पाकिटं असतात. तर इथे मोठ्या प्रमाणामध्ये व्यापारी या शेतकऱ्याकडून खरेदी करतात आणि ते मोठ्या व्यापाऱ्याला विकतात. हे बघा, अशा प्रकारे या साईडला म्हणजे इकडे आणि तिकडे अशा हे सर्व पाकिटं, धान्याचे पाकिटं लावलेले आहेत. ही जी पाकिटं जवळपास 75, 70-75 किलोच्या रेंजमध्ये ही पाकिटं असतात. तर बाजूला अशा प्रकारे हे कामकाज देखील चाललेलं असतं. तर शेतकऱ्यांचा जे पाकिट आहेत किंवा जे धान्य आहे त्याची पुन्हा एकदा चाळणी होती बघा, अशा प्रकारे हे चाळणी होत असते. ह्या अगदी ह्या रोडलाच हे सर्व, हे बघा, हे आहे उडीद. तर अशा प्रकारे उडीद हे रोडला वाळत घातलेलं आहे, कारण ते पावसामुळे भिजलेलं आहे. कारण किंवा काही ठिकाणी काही शेतकऱ्यांना जागा नसल्यामुळे त्यांनी सरळ रास होताच त्यांनी सरळ या आडतीला आणलेलं आहे. आता हे बघा, जवळपास हे आमचे 50 केजीच्या प्रमाणे हे आमचे हे उडीद, सॉरी, हे आमचं हे मूग या ठिकाणी आम्ही आणलेलं आहे. तर ह्याचं वेटिंग करणं सध्या चालू आहे. हा शेवटचा टप्पा आहे आणि त्यांनी 50-50 किलोचे एक पॅकेट ते व्यापाऱ्याला व्यापारी करतायत. आम्ही फायनली हे मूग विकलेलं आहे. जवळपास 6 क्विंटल 44 ग्रॅम इतकं आमचं हे मूग झालेलं आहे मित्र हो. <clears throat> आणि या ठिकाणी हे बघा, अशा प्रकारे ही आडत आहे. तर ही आडत मोठी आहे, मुरुम नाव आहे आडतचं. तर अशा प्रकारे हे सर्व व्यापारी वर्ग शेतकऱ्यांचा माल खरेदी करतात आणि मोठ्या व्यापाऱ्यांना ते बीडच्या माध्यमातून किंवा सरळ हे मूग कुठल्या तरी एखाद्या व्यापाऱ्याला दाखवून विकतात. हे बघा, हे सर्व सोयाबीन आहे. सोयाबीन सर्व या रस्त्यावरती अंतरलेलं आहे, टाकलेलं आहे, कारण ते ओलं आहे. त्याची हवा जी आहे ही धाडपर्यंत यायला पाहिजे. हे बघा, या ठिकाणी आहे ओढीत. तर अशा गाड्या, वाहनं, ट्रक, रिक्षा काही या उडदावरून गेलेल्या आपल्याला दिसतील. हे बघा, या ठिकाणी भरपूर असे याचे व्रण किंवा ह्याच्या खुणा आपल्याला दिसतील, कारण याच्यामध्ये थोडंसं खराब झालेलं, डॅमेज झालेलं पण आहे. आणि सद्गुरू कृपा ट्रेडर्स ह्या आमचा आडतवाला आहे, तो बाहेर गेलेला आहे आणि मी आमचे काका या ठिकाणी बसलेलो आहोत, तुमची वाट बघत आहोत. ते आले की मग फायनली आमचं बिल हे तयार होईल आणि नंतर याची पट्टी आम्हाला देण्यात येते. तर अशा प्रकारचं खूपच छान हे ऑफिस आहे. इथं बसण्याची चांगली सुविधा आहे, पाणी मिळतं, चहा देखील मिळतो, चांगली विचारपूस होते, पाहुणचार होतो. तर खूप छान आहे मुरुमची बाजारपेठ, लातूरपेक्षा पण चांगली आहे. तर मित्र हो, तुम्हाला आमचा हा ब्लॉग आवडल्यास ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर या चॅनलला नवीन असेल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा प्रत्येक व्हिडिओ हा अगोदर पाहता येईल. जसं इंटिमेशन जे आहे ते तुम्हाला तुमच्यापर्यंत तुम्हाला दिसेल यूट्यूबच्या माध्यमातून. तर यूट्यूबला ह्या आपल्या लाईक आणि सबस्क्राईब करा. तर तुम्ही नेहमी तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा, नेहमी लाईफमध्ये आनंदी राहा. भेटूया पुन्हा दुसऱ्या एका माहितीसह ब्लॉगमध्ये. धन्यवाद. Thank you. Bye.